नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला आणि चला बघूया आज काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, टोमॅटोची आवक आज वाढलेली आहे आणि बघू शकता आपण गाड्यांची संख्या जास्तीच आहे टोमॅटोची. तर बघा, अंडाकृती सेगमेंटमध्ये हा टॉप क्वालिटीचा माल आज हायेस्ट गेला तीनशे एकवीस. नंतर सावचं सांगायला गेलं तर थोडासा लाल माल होता, त्याच्यामुळं एकशे एकाहत्तरच गेला मित्रांनो. थोडासा जो लाल माल येतो तो थोडासा व्यापारी घेत नाही आहे. हा चांगला माल बघू शकता तुम्ही, दोनशे एकाहत्तर गेला साहोचा, जो साईजमध्ये प्रॉपर साईजमधला माल आहे. त्यांचीच व्हरायटी दुसरी होती एक अंडाकृती आणि साहो चांगला गेला त्यांचा. आणि दुसऱ्यालाही त्यांना दोनशे एक्कावन्न रेट मिळाले, थोडासा मीडियम साईजचा माल होता. आणि अजून बघूया आपण रेट. तर हा जो माल दिसतो लाल माल, थोडासा यांचा जो माल आहे हा तीनशे एक गेला अंडाकृतीमधला, पण लाल माल त्यांचा बाकी होता आणि ज्यूसमध्ये थोडंसं कमी रेट मिळाले. आणि हे बघू शकता आपण, ह्या थोडासा माल मीडियम साईज तो गेला दोनशे एक. आणि बघू शकता थोडेसे जे लाल माल येतं मग बघा शेतकरी मित्रांनो, हे तर हे थोडेसे एकशे एक्कावन्न असेच जात आहे. बाकी जे क्वालिटी माल चांगले आहे पहिल दुसऱ्या तिसऱ्या तोड्यातले, तर तो माल चांगला जातो आहे. जो पहिल्या तोड्यातला माल आहे थोडासा लालच निघत आहे, तर थोडंसं ध्यान करून तोडणी लवकर करा की बघा जास्त माल लाल येऊ नका देऊ, थोडेसे रेट कमी मिळत आहे. तिसऱ्या चौथ्या तोड्यातले जे रेट आहे त्यांना एकदम जबरदस्त रेट मिळेल, तीनशे एकवीस आज हायेस्ट रेट अंडाकृतीला गेला. आणि चक्रीचं सांगायचं गेलं तुम्हाला सहावच्या तर त्यांना गेला दोनशे एक्क्याऐंशी रेट, हा हायेस्ट चांगला भेटला. एक गाडी आली होती आपली. आणि हा बघा परत तोच माल आपला थोडासा ज्यूस टाईप, तर हा एकशे एकच गेला. आणि थोडासा असा माल जो आहे तो खूपच कमी, म्हणजे एक्क्याण्णव एक्क्याऐंशी सांगत होते शेत व्यापारी. बाकी तुम्ही बघू शकता जो टॉपचा क्वालिटीचा माल आहे तो चांगला गेला. असे क्वालिटीचे जे माल आहे चांगले गेले, तीनशे एकवीस, तीनशे एक. आणि मीडियम साईजमध्ये जर म्हणायला गेलं तर एकशे एकाहत्तर, दोनशे एक, दोनशे एकावन्न असे गेले मित्रांनो. दोनशे एकाहत्तरही मिळाले. आणि साहोल जर चांगला साहोचं सांगायला गेलं चांगला चांगला आज दोनशे एक्क्याऐंशी साहो, बाकी दोनशे एकावन्न, एकशे एकावन्नही गेलं बघा हा. आणि हा जो ज्यूस माल आहे हा डायरेक्ट एक्क्याण्णव मित्रांनो. असा एकंदरीत आज मार्केट होतं. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.